नमस्कार मंडळी. मंडळी, आषाढी एकादशी म्हणजे फार महत्त्वाचा दिवस. या निमित्ताने घरोघर उपवास केला जातो. परंतु खरोखरच उपवास केला जातो का? कारण एकादशी दुप्पट खाशी आपण म्हणतो ना, तसंच होतं बघा. आमच्याही घरात अशाच प्रकारे हा संवाद झालेला आहे, तो तुम्हाला आता मी ऐकवतो. ऐका. एकादशी दुप्पट खाशी. बायकोपुढे मी पिशव्या ठेवल्या, म्हणालो, हे घे रताळी, बटाटे, खजूर, भगर, साबुदाणा, उपासाचा चिवडा, केळी, सफरचंद, चिक्कू, उपासाचं लोणचं. बायको हसत म्हणाली, अरे वा, आज न विसरता बहुतेक सर्व सामान आणलेलं दिसतंय, उपवास करणार नाही वाटतं. मी म्हणालो, अगं म्हणजे काय, उपवास करणारच, म्हणूनच उपवासाचं सामान आणलं. ती म्हणाली, नाही, कालपासून म्हणत होता एकादशीला महाशिवरात्रीला काही खायला नको, पूर्ण लंघन करायला हवं. मी म्हणालो, हो खरं आहे ते. काही जण अगं आठवड्यातून दोन दोन दिवस उपवास करतात, काही महिन्यातून एकदाच उपवास करतात चतुर्थीला वगैरे. पण आपण निदान वर्षातून दोनदा तरी आषाढी एकादशी आणि महाशिवरात्रीला उपवास नको का करायला? आणि म्हणून मी असं ठरवलंय, निदान दोन दिवस तरी पूर्ण लंघन करावं असं माझ्या मनात आलेलं आहे. आणि लंघन केल्याने मी काही मरणार नाही. अहो एकदम काय मरणावर घसरता? पाणी न पिताही लोक बरेच दिवस जगतात आणि न जेवताही वीस पंचवीस दिवस जातात, कळलं का? तेव्हा मध्येच आमचे चिरंजीव म्हणाले, आई त्या उपवासाला उपोषण म्हणतात, उपवास नाही म्हणत. आणि आता या उपोषणाचं फॅडच निघालंय म्हणा, पण ते जाऊ दे. आई एक मला सांग, उद्या एकादशी आहे का महाशिवरात्र? अरे मुन्ना, किती तुझं आघात ज्ञान. अरे कोणता महिना सुरू आहे? मुन्ना म्हणाला, जुलै. मी म्हणालो, अरे मराठी महिना सांग. तो म्हणाला, नाही माहिती मला. मग मी म्हणालो, काय काय हे आघात ज्ञान. अगं आपल्या मुलावर काही चांगले संस्कार कर, त्याला मराठी महिना माहीत नाही आणि म्हणे मराठी जगली पाहिजे. कशी जगणार? मराठी व्रत, मराठी सण, व्रत, महिने माहीत नाहीत. मी जरा चिडून म्हणालो, अगं तू जास्त वेळ घरात असते, त्याला निदान या सगळ्या गोष्टींची माहिती तरी दे. ती म्हणाली, अहो आता का आपली दोन्ही कार्टी लहान आहेत, सगळं त्यांना सांगितलेलं आहे, शिकवलेलं आहे, पण लक्षात कुठं असतं त्यांच्या.
बाबा, मुन्ना म्हणाला, आता यावर वाद घालणार की मला सांगणार एकादशी आहे का महाशिवरात्र? कार्ट्या, आषाढ महिना सुरू आहे आणि आषाढी एकादशी ही सर्वात मोठी एकादशी असते. पंढरपूरची यात्रा माहीत नाही की काय? आणि टी व्हीवर महिनाभर या दिंडीच्या वाऱ्या दाखवतायत, त्या कशासाठी? पण तुझं कुठं लक्ष असतं म्हणा, तू फक्त क्रिकेट आणि फुटबॉल इकडेच बघत बसतो. ही म्हणाली, जाऊ द्या ना, कशाला त्याच्या नादी लागता? मला सांगा आता, तुम्ही उपवास करणार की नाही? निदान वर्षातून दोन दिवस तरी उपवासाचे पाळा, एकादशी व महाशिवरात्र. मी मी म्हणालो, अगं मी कुठं म्हटलंय उपवास करणार नाही, हवं तर निर्जली उपवास करतो. तुम्ही आणि निर्जली, अहो चक्कर येऊन पडाल, बायको म्हणाली. मी म्हणालो, अगं उपवास म्हणजे लंघन, इथे तू इतके पदार्थ करतेस, रताळ्याचा शिरा, साबुदाण्याची खिचडी, बटाटा कचोरी, शेंगदाण्याची चटणी, उपवास भाजणीचं थालपीठ, केळाची कोशिंबीर, खोबऱ्याच्या वड्या. मुन्ना म्हणाला, बाबा अहो करतो एवढं ते करू दे की, रोज वरण भात भाजीपोळी खाऊन कंटाळा येतो आणि आपल्याकडे काही आठवड्यातून सारखे उपवास नसतात. मी म्हणालो, हे पहा, जरूर करा, पण दुप्पट खाऊन उपवास शब्दाचा अपमान करू नका. उपवास म्हणजे खरोखर मनापासून श्रद्धेने मनशांतीसाठी केलेले लंगर. पुण्य वगैरे मिळते की नाही मला माहीत नाही, पण तब्येतीसाठी धर्मशास्त्रात हे उपवास तापास लावून दिलेले आहेत. त्यावर ही म्हणाली, अहो तुमचं प्रवचन पुरे, आता प्रवचन द्यायचं तर उद्या कॉलनीत द्या एकादशीला, बघते ना उद्या कसे उपवास करतात तो. मुन्ना मध्ये बोलला, बाबा श्रीखंड आणलं का हो? तुम्हाला खूप आवडतं. म्हटलं, राहिलं बाबा, तू जर बाहेर गेलास तर तेवढं घेऊन ये. तसं म्हणजे नाही आणलं तरी चालेल, कारण मी लंघनच करावे म्हणतो. खरं तर असं वाटतं की निर्जली उपवासच करावा, तो कसा असतो याचा एकदा अनुभव तरी घ्यावा. झालं, हा संवाद संपला. रात्री झोपताना मी विचार करू लागलो, खरंच उद्या आपण घरच्यांना दाखवूनच देऊ संयम काय असतो ते. शक्यतो पाणीही प्यायचं नाही, अगदीच वाटलं तर पिऊ थोडंसं, पण आपण संयम दाखवूच. दिवस उजाडला. सकाळी पहिला चहा मी माझ्यापुरता करून घेतो, पण आज चहा न घेताच आंघोळीला गेलो. आंघोळ पूजा वगैरे आटपून खुर्चीत पेपर वाचू लागलो. आज आपल्याला कशा ना कशात तरी मन रमवावं लागणार, तरच मनावरती संयम राहील असं सारखं मला वाटत होतं.
एकदम मला मस्त वास आला. मी पेपर जरा तिरका करून हळूच पाहिलं तर समोरच मुन्ना बसलेला होता. साबुदाण्याच्या गरम खिचडीच्या वाफा दिसत होत्या. त्यावर ओलं खोबरं, कोथिंबीर, लिंबू, दह्याची वाटी, बाजूला वेफर्स. आहा, खिचडीचा काय छान हवा हवाचा वास. पण संयम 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 हा मंत्र मी तीन वेळा म्हणालो. पुन्हा पेपरात डोकं घातलं. विठ्ठलाचा मोठा फोटो पेपरात पाहिला. पुन्हा डोळे मिटून मनाला संयमाचा धडा दिला. तेवढ्यात माझ्या हातचा पेपर खसकन ओढला गेला. मी जरा गडबडलो. हं, हे घ्या असं म्हणून बायकोने खिचडीची मस्त सजवलेली डिश माझ्या पुढे ठेवली. मी क्षणभर तिच्याकडे पाहिलं, म्हणजे खिचडीकडे डोळे भरून. परंतु पुन्हा मला माझ्या संयमाची आठवण झाली. मग मी म्हणालो, अगं आज माझा निर्जली उपवास आहे, संयम ठेवलाय मी सकाळपासून. ती म्हणे, छान, सकाळपासून फक्त दोनच तास झाले, उगाच त्या पांडुरंगाला त्रास देऊ नका, जरा वेळानं पोटातूनच विठ्ठल विठ्ठल असा आवाज यायला लागेल, घ्या हे. बायकोने असं काही माझ्याकडे पाहिलं आणि ती डिश माझ्या हातात दिली. मी त्या खिचडीकडे पाहिलं, तिच्याकडे एकदा पाहिलं आणि माझा संयम मी यमसदनी पाठवून दिला. विठू माऊलीची क्षमा मागून माझा उपवास सुरू केला, म्हणजे उपवासाचं खाऊन उपवास सुरू केला. माऊली, तुझ्या लेकराच्या पोटात दोन घास जाऊ दे ग बाई, असं म्हणत मी विठू माऊलीला मनोभावे नमस्कार केला. साबुदाण्याच्या खिचडीपासून सुरू झालेला हा उपवासाचा प्रवास नंतर अकरा वाजता सफरचंद केळी समोर आली. एक वाजता उपवासाची भरगच्च थाळी. वा चेचे, आपण आपल्या मनाशी प्रतारणा केली असं सारखं वाटू लागलं. एक दिवस न खाता राहू शकत नाही आपण. दुपारी दुपारच्या उपवास थाळीत इतके विविध वजनदार पदार्थ होते की फराळानंतर कधी झोप लागली कळलेच नाही. सायंकाळी चहाबरोबर उपवासाचा चिवडा, तळलेले पापड तेही होते. आणि रात्री आहा, माझ्या आवडीची शेंगादाण्याची आमटी आणि भगर, दोन तीन वाट्या आमटी मी पोटात कशी घालवली. वा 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 वा, इतका तृप्त झालो. आज दोन किलो वजन नक्कीच वाढलं असणार असं सारखं मला वाटत होतं. एकादशी आणि दुप्पट खाशी हे मी मात्र आज खरं करून दाखवलं. मंडळी, तुमच्याकडे काय परिस्थिती आहे?
मनावर संयम ठेवून निर्जली उपवासाचा तुम्ही जरूर प्रयत्न करा आणि तुम्हाला यात यश मिळो, पुण्य मिळो अशी पोटभर शुभेच्छा देऊन मी या ठिकाणी थांबतो. हा उपवास संवाद आवडला असेल तर आपल्या मित्रांना मनापासून पाठवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.